बघा, मी तुम्हाला अजूनपर्यंत सांगतो, मी अध्यक्ष कार्यकर्त्यांचा आहे आणि मी उद्या फॉर्म जर भरला तरी कार्यकर्त्यांच्या आग्रहपोटी फॉर्म भरेन. पण काही कार्यकर्त्यांनी हे आठ दहा दिवस थोडासा चित्र बघितलं की काही आमच्या पक्षातील जे मला बोलत होते की हे फॉर्म तुम्ही भरा, तर त्यातूनच काही पाठीमागून जरा थोडंसं प्रचार करायला सुरुवात केली, तर काही निष्ठावंत जे काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते होते त्यांचं असं म्हणणं आहे की साहेब तुम्ही एकदा अध्यक्ष साहेबांशी बसून ही चर्चा करा. आणि अध्यक्ष साहेबांशी बसून जेव्हा चर्चा केली त्यावेळी सकारात्मक चर्चा झाली की जो तुमच्यावर लोकसभेवर जो अन्याय झालेला आहे तो विधानसभेवर अन्याय होऊन देणार नाही, एवढा त्यांनी अध्यक्षांनी आम्हाला विश्वास दिला. आणि त्या विश्वासापोटी आणि आज मी त्यांना कार्यकर्त्यांना सांगितलं की त्यांना आता तुम्ही आपल्याला पाठिंबा द्यायला लागेल आणि तो पाठिंबा मी देतो. आणि ती लिस्ट केलेली आहे मी तयार, त्याच्याबद्दल मी तिच्याशी वीस तारीख नंतर चर्चा करीन आणि तो मी माझा त्यांचा काय त्यांच्यावर कारवाई करायची किंवा नाही करायची मी वीस तारीख नंतर करणार. तुम्ही माझी पत्रकार परिषद घेत असताना तुम्ही विचार मी एक प्रश्न विचारला बघा, आज आम्ही त्यांना पाठिंबा द्यायलाच म्हणजे डिक्लेअर केलेला आहे पाठिंबा, पण कार्यकर्त्यांना मी हे सांगितलं की सन्मानपूर्वक मान जर दिला तर सन्मानपूर्वक काम करायचं, सन्मानपूर्वक जर मान जर दिला नाही तर खूप तापमान आहे, घरी बसा. सन्मानपूर्वक शेवटी मग जसा असं नाही म्हणजे असं नाही की बाबा त्यांना तुम्ही कुठल्या एखाद्या पालखीत घेऊन जा, असं नाही. जो मान तुम्ही शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना देत असाल तोच मान जर राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना देत असाल आणि तोच मान घटक पक्षातील सर्व नेत्यांना जर देत असतील, तोच मान जर आमच्या कार्यकर्त्यांना जर दिला तर त्या पद्धतीने ते काम करतील. तो कारवाईचा प्रश्न मी तुम्हाला सांगतो, जर तुम्ही जर बघितलं नसेल तर मागच्या दहा दिवसापूर्वीची पत्रकार परिषद बघा. त्या पत्रकार परिषदमध्ये पत्रकार परिषदमध्ये मी क्लिअर कट सांगितलेलं आहे की जोपर्यंत जिल्हा अध्यक्ष आदेश देत नाही आणि जोपर्यंत जिल्हा अध्यक्ष आपल्या प्रदेश अध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्याशी चर्चा करत नाही, चर्चा म्हणजे कसली की या लोकसभेवर जो आमच्यावर न्याय म्हणजे अन्याय झालेला आहे, जो अन्याय विधानसभेमध्ये होऊ नये किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये होऊ नये याच्यासाठी मला नानाभाऊंची भेट घ्यायची होती. आणि आमचे आदरणीय प्रदेश अध्यक्ष नानाभाऊ पटोले हे विदर्भामध्ये त्यांच्या ज्या जागा ज्या सहा विदर्भातल्या जागा लढत काँग्रेस पक्ष लढत होते पहिल्या टप्प्यातील, ते तिथेच एकदम बिझी होते. आणि त्याच्यानंतर तरी सुद्धा मी नागपूरला मला बोलवलं आणि नागपूरमध्ये मी चर्चा केली. नागपूरमध्ये चर्चा करत असताना आमचे पाहुणे प्रदेशाध्यक्षांनी मला सांगितले की सव्वीस तारखेला एक दुसरा टप्पा आहे, आपण सत्तावीस किंवा अठ्ठावीस तारखेला बसू आणि सत्तावीस किंवा अठ्ठावीस तारखेला आपण याच्यावर निर्णय घेऊ. आणि तीच भूमिका मी घेतली होती. कार्यकर्त्यांना सांगितली होती की अ, प्रदेश अध्यक्ष साहेबांची जोपर्यंत माझी बैठक होत नाही, ही बैठक अठ्ठावीस तारखेला आहे आणि अठ्ठावीस तारखेला बैठक झाली का एकोणतीस तीस तारखेला आपण तो निर्णय देऊन टाकू. आणि तरी जे कार्यकर्ते अ, जे ऐकले नाही, तरी जे गेले त्यांच्यावर कारवाई करायची किंवा नाही करायची हे मी वीस तारखेला निर्णय देणार. हे.